नमस्कार, राणेज किचन मध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहे वडापाव. तर वडापावची रेसिपी दाखवतो मी तुम्हाला. बटाटे उकडून घेतलेले आहेत सोलून आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे खूप सारी कोथिंबीर, लसूण आणि ह्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे आणि हा ठेचा खूप सारा त्याच्यामध्ये टाकणार आहे. या ठेच्याचीच चव आहे. तर हा स्पेशल ठेचा बनवलाय लसूण मिरचीचा. आणि हे मिश्रण आता मी एकजीव करून घेणार आहे बटाटा आणि यानंतर याचे गोळे करून थोडं पिठामध्ये टाकून नंतर तेल गरम करायला ठेवलंय. तर मग यामध्ये मी तेलात सोडणार आहे. गरम झालेलं आहे, टेस्ट केलं. तर आता एक एक वडा आपण सोडणार आहे या तेलामध्ये. आपण बघू शकता कीर्ती वडापाव दादरचा. खमंग वास सुटलाय आणि छान असे तयार झालेले आहेत वडे. आपण बघू शकता, हे आता खायला तयार वडे. इकडे आपण बघू शकता या डिश मध्ये जवळजवळ 10-12 तयार झालेले आहेत वडे. आता खायला तयार आणि हे पाव आहेत. तर आम्ही सर्व करणार आता थोड्याच वेळात. चला भेटूया पुढील भागात.